कप नाश्ता दहा प्लेट. आरतीताई, ज्योतिताई बघा. बन आणती चहा वीस कप नाश्ता दहा प्लेट. आरतीताई, ज्योतिताई. मोबाईलमध्ये पाठवू का पंकज दादा? माझा मोबाईल खराब होईल की मग तुमच्या नादीमध्ये, छान नाश्त्याच्या नादीमध्ये माझा मोबाईल जाईल की खड्ड्यामध्ये. बोल बोल. मी नाही घेत पण चहा. हो का पंकजदा? नाही. पाय हेट you चहा, हेट you. काय बोलते ज्योती? अगं माय, तू ते ब्लॉकमधले कसे काढायचं ते व्हिडिओ टाकणार होती ना मला व्हॉट्सअपला. ज्योती, नाश्ता झालं की नाही? नाही, माझा फक्त चहा झालाय बघ आदर्श. तुझं झाला का नाश्ता चाय? माझा तर फक्त चाय झालाय आदर्श. बोल ना. अगं माय, तुला मी विचारते, मला तू म्हणजे कोणाला ब्लॉक केलेलं क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन ब्लॉकमधलं कसं काढायचं ते व्हिडिओ बनवून टाकती म्हटली होती मला व्हॉट्सअपला. तू अजून नाही टाकले अजून पण आता दहा पंधरा दिवस वरतीच झाले मला. बोल ना, बोलत आहे ना सुनी सुनील. यस. तब्येत बरी नाही वाटतं आहे ज्योती. एस, बरी नाही. तुमची सोनी, तुमची सोनी, सोनी नाही व्हिडिओ कर ज्योती. आहे रे बाबा, आहे. जुन्या व्हिडिओमध्ये जा, एकदम खाली जा, व्हिडिओ आहे माझा हा. तुमची सोनी, तुमची सोनी, प्रेमानं म्हणतय मला सोनी. केलंय मी हा व्हिडिओ कधीच केले. खरंच की आरतीताई इतकं लागते ज्योतिताईला सकाळी नाश्ता चाय वीस कप चहा दहा प्लेट पोहे चार प्लेट उपमा. अरे बाप रे पंकज दा, मरेल की मी खाऊन मग. ज्योती बोल. तुम्हाला काय बोलत नाही त्यामुळे मी ऑफलाईन होत आहे. अरे बोलत आहे ना, हॉस्पिटलला जा की मग. जाते हो, जाते हो, जाते हो, जाते हो हॉस्पिटलला.
भरोसा आहे पण मोनीवर भरोसा नाही ओमकार. तुमची सोनी तुमची सोनी मला प्रेमाने म्हणतात ओ राणी. हा, मी केला बरं का हा व्हिडिओ. परत परत त्याच व्हिडिओ बनवू आता. पंकज पंकज चहा नाश्ता झाला का? आजकाल मला तू भरपूर इग्नोर करत आहे. सुपर चॅट कर मग सुनील, सुपर चॅट कर, कर सुपर चॅट. तुमची सोनी तुमची सोनी मला प्रेमाने म्हणते तो राणी. डोल्याने पाऊल समुंदराचे राणी, डोल्याने पाऊल समुंदराचे पाणी. सुनील बाबर पाकिस्तानचे आहोत का? बाबर आजम फिर से एक बार बिखर जाता है, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं. <laughs> ए भाई, मला नाही जमणार भाई हे गाणे वगैरे. आज और तुम ओ सनम मिलके वादा करे, मैं तेरे दिल में रहूं तू मेरे दिल में रहे. कसे आहेत प्रेमाची ना? बरी आहे. पंकज डायरेक्ट पाकिस्तान नाही बाबा, प्रॉपर प्रॉपर सांगोला, प्रॉपर सांगोला.